बरोबर करते त्यांना.
मी अरुण गायकिडक, संचालक, काळेगाव विकास सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड, काळेगाव. या संस्थेचे सचिव कल्याण गोंडे आहेत. सचिवाने आतापर्यंत मनमानी अनागोंदी कारभार केलेला आहे. संचालकाच्या कुठल्याही संचालक मंडळाला विश्वासात घेतले जात नाही. ते स्वतःहून निर्णय घेतात. क्रमपत्रकात नावं बेकायदेशीर घातलेत. जे कर्ज वाटप केले, ज्याच्याकडे एक गुंठा बागायत क्षेत्र नाही त्यांना 10 लाख रुपये कर्ज दिले, 10 एकर द्राक्ष बागेचं कर्ज दिलेलं आहे. संचालक मंडळाची मासिक सभा नियमित घेत नाहीत. नियमित म्हणण्यापेक्षा आतापर्यंत त्यांनी सभा घेतलेली नाही. त्याबाबत चौकशी केली, AR साहेबाकडे पत्र दिलं, DDR साहेबांना भेटलो, पण काही उपयोग झालेला नाही. त्यांनी त्यांच्या अनागोंदी कारभार बंद करावा, संचालक मंडळ विश्वास घेऊन कारभार करावा, याबाबत त्यांची चौकशी व्हावी यासाठी आम्ही आज आमरण उपोषणाला बसले आहोत.
हां, ना सुद्धा.
इच्छा होती घ्यायची.
जय शिवराय. आज AR office कार्यालय बार्शी या ठिकाणी काळेगावमधील ग्रामस्थ आमरण उपोषणाकरता बसलेले आहेत आणि मागणी फक्त काय आहे तर सदरील जे त्या सोसायटीचे स्वतः सदस्य आहेत त्या सोसायटीची चौकशी व्हावी आणि याच्यासाठी मागील जवळपास 2 महिन्यापासून त्यांचा सातत्यानं पाठपुरावा चालू आहे. परंतु AR ऑफिसचे अधिकारी हे सगळे त्या सचिवाला मॅनेज झालेले आहेत, म्हणून कुठल्याही प्रकारची चौकशी आतापर्यंत केली नाही. बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ती सदरील चौकशी DDRनं स्वतः लक्ष घालून याच्यामध्ये करावी आणि ते पण उद्याच त्याची इन्क्वायरी चालू करावी. ह्यांचं वय आहे 70च्या घरात आणि हे आमरण उपोषणाला बसलेत आणि अधिकारी डोळे झाक करतात. उद्या जर काय ह्यांच्या तब्येतीमध्ये बिघाड झाला आणि काय बरं वाईट झालं तर याला पूर्णपणे जबाबदार या ठिकाणी असणारे AR आणि DDR असतील आणि जिल्हाधिकारी असतील. कारण ह्यांचं वय लक्षात घेता योग्य ती कारवाई आंदोलन चालू करण्यापूर्वीच करायला पाहिजे होती, परंतु आजचा पहिला दिवस आहे, आमरण उपोषणाला बसलेत. आमची हात जोडून विनंती आहे कलेक्टर साहेबाला, याच्यामध्ये लक्ष घालून उद्याच्या उद्या तुम्ही या सदरील प्रकरणाच्या चौकशीचा आदेश द्या, अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये तीव्र आंदोलन करू आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळे बार्शी तालुक्यातील जागरूक समाज बांधव या ठिकाणी असू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.